तालुक्यातील बावनबीर येथील दुर्गा विसर्जन मिरवणुकीत दगडफेक झाल्याची घटना आज 4 ऑक्टोबरच्या रात्री 8:30 वाजताच्या सुमारास घडली. गावातील 5 मंडळाची विसर्जन मिरवणूक सुरू होती. सरकारी दवाखान्याजवळ मिरवणूक येताच काही समाजकंटकांनी दगडाचा मारा मिरवणुकीवरती सुरू केला. यात 7 ते 8 जण जखमी झाले. जखमींना प्रथम प्राथमिक आरोग्य केंद्र सोनाळा येथे दाखल करण्यात आले. त्यामधील 3 व्यक्तींना डोक्याला जास्त मार लागला असल्यामुळे त्याला पुढील उपचाराकरिता अकोला येथे पाठवण्यात आले. दगडफेकमुळे एक दगड देवी दुर्गा मातेच्या मूर्तीला लागल्याने देवीचा हात तुटल्याने विटंबना झाल्याने चीड निर्माण झाली. प्राप्त माहितीनुसार बावनबीर गावात 5 देवी उत्सव मंडळाची मिरवणूक सुरू होती. शेवटच्या टप्प्यात 4 देवी निघून गेल्यावरती 5व्या मंडळात दगडफेक करण्यात आली. आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे, जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक क्षणिक लोढा यांनी गावात येऊन भेट दिली. कारवाई झाल्याशिवाय मिरवणुका पुढे नेणार नाही असा पवित्रा पाचही मंडळातील कार्यकर्त्यांनी घेतल्याने संशयित 10 ते 12 आरोपींना पोलिसांनी रात्री ताब्यात घेतल्यानंतर 5 ऑक्टोबरच्या सकाळी 5 वाजेदरम्यान खंडित झालेली मिरवणूक सकाळी 5 वाजेदरम्यान खंडित झालेली मिरवणूकमधील उभे असलेले पाचही मंडळ दुर्गा विसर्जन करण्यात आले.
आवश्यक होय इकडे, आवश्यक लवकर होय इकडे, होय लवकर इकडे, चाल होय इकडे.